नमस्कार, गुड मॉर्निंग. माझ्या चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे दत्त जयंती. तर सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. घरातली पूजा झाल्यानंतर आम्ही गेलो दत्त मंदिरामध्ये दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. तर इथे दत्त महाराजांचं सात सात वाजताच अभिषेक चालू झालेला होता. आम्ही गेलो तेव्हा अभिषेक पूर्ण झालेला होता आणि त्यानंतर प आरतीची तयारी च म्हणजे केली करत होते. आणि इथं खाली महेश भाऊ सत्यनारायण पूजा मांडून घेत होते, कारण सत्यनारायण पण करायचा होता ना. तर आता सागरदादा इथे दत्त महाराजांना अष्टगंध लावून घेतोय आणि हार पण म्हणजे फुलांचा हार पण घालतोय.
अरे कोण आहे?
आदित्य.
अरे.
सत्यनारायण कधी येत महेश भाऊ?
लगेच.
लगेच का? हां, मग काही टेन्शन नाही.
तिथं दुसरा कपडा नाही का नोय दादा?
काय?
शंकर महाराजांना टाकायला.
कपडा दुसरा.
नाही तो.
सूर्यकोटि समग्र निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळी दाहरणी भवसिंधा जय देव जय देव भाई गंधरी तुझे दत्त अवतारसे जैसे कालाई माद पराई भरतल कंदा एक जन्म मरणाचा वेदासी अंत जय देव.
घंटा वाजवा घंटा. बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै. आरती झाल्यानंतर आदित्य दादा आणि सागर दादा मंदिरावरती चढले, कारण दरवर्षी दत्त जयंतीच्या दिवशीच मंदिराचा झेंडा बदलला जातो.
हळूच रे.
अगं ते मग मार्किंग करता असं काही कार्यक्रम असलं का वाईट. भगवा झेंडा लावला का तिथं वरती आदित्य दादा चढलेला आहे.
नमः गणपते नमः गणपते नमः ओम गणपते नमः गणपते नमः गणपते नमः ओम गणपते नमः गणपते नमः गणपते नमः ओम गणपते नमः गणपते नमः. पूजन केलं जातं. तर आपल्या घरात ते नसल्यामुळे आपण ते जव कशाचे होतात तर गव्हाचे.
दाखवलंच आहे. सकाळीच सात वाजताच मंदिरामध्ये अभिषेक झा सुरू झाला होता. आम्ही आरतीच्या वेळेसच गेलो, ते तुम्हाला मी दाखवलंच आहे. आरती झाल्यानंतर सत्यनारायण पण होता. स्वाती ते बसले सत्यनारायणला. आताच मी घरी आले आणि पुढं काय काय होतं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आज मी दत्त महाराजांना नैवेद्य पण करणार आहे, वरण भात आणि घेवड्याची भाजी. ते तो ते पण मी तुम्हाला दाखवते भाजी कशी करते असं. आणि चला मग आता काय काय होतं आहे ते तुम्ही बघत राहा. चला.
मीराबाशी भक्त करुणिया सोडिले भव भय भयारे. जय जय सद्गुरु स्वामी.
नाही पण बरं झालं लवकरच झाले ते.
हम्म, बरं झालं होऊन गेले लवकर.
झेंडा तिथं दाखल.
धर ग नटू असं.
हा का आरती घ्यायला
आरती घेऊ दे मला.
घे. थांब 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 माझ्याकडे ते माझी धर. ए तुझं नाव काय आहे ग? नाव सांग ना. स्कूलला चालली तू? हा अरे बापरे, नाव सांग ना. <laughs>
आणि ताट ठेवून दे मग महेश काका ठेवतील व देतील सगळ्यांना द्यायचं ते.
हा हा
मी तिथं रांगोळी काढून घेते. रांगोळी काढायची ना मी. रांगोळी आणली होती ना तुम्ही का नेली?
काय तुझं आणू का परत?
कुठं आणा तू नट
ते ते आणून द्या मला तसा डब्बा.
आणू?
नटू घेऊन गेली.
हा.
आता आम्ही चाललो आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये, कारण तिथं बारा वाजता दत्त जन्म उत्सव साजरा करतात. म्हणून आता आम्ही मी नट्टू आणि त्या पाटील ताई येत आहे. आणि इथे सहा वाजता जन्म साजरा करतो आम्ही इथले दत्त मंदिरामध्ये. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आता निघतोच आहे. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. हा ना, ते गाड्यांचं किती गर्दी बापरे. हा छान, खूप दर्शन नाही आपण महाप्रसाद दर्शन वगैरे घेऊ. जाऊ मग. स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे श्रीकृष्ण मंदिर आहे तर तिकडं दर्शनाला चाललो होतो. तर तिथे फुलांची खूप छान आरास केलेली होती, एकदम प्रसन्न वाटत होतं, मस्त वाटत होतं. सगळीकडं गर्दी पण होती. तिथे छान नम नमस्कार केला आणि बाहेर त्यानंतर आम्ही त्यांना तिथे गाण्याचा पण कार्यक्रम चालू होता, पण मी ते गाणे कॉपीराईट येईल म्हणून मी ते म्यूट केला आणि मग पुढे दर्शन वगैरे घेतले. दत्त जन्माचा व्हिडिओ पुढच्या पार्टमध्ये येईल, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सब सबस्क्राईब करा.